काटे येतात.
मंडळी, आहे ना स्वर्गाहून सुंदर आमचे कोकण, बरोबर ना कानू?
होय.
स्वर्गाहून सुंदर आपलं कोकण हा.
हा, बरोबर.
मग तर आता मी इलय आता आमच्या वायंगणी बौद्धवाडी येते आणि आम्ही इरलेतले
हे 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 हो, असं का? बरं झालं. काढा काढा.
vayanganoboudhavadi येते असे मंडळी. आणि सीन तुम्ही बघताच ना, हे बघा, हा राजेश्वर.
राजेश्वर. हो, राजेश्वर. हा, देवता ती आमची.
आणि आणि गोष्ट सांगायची म्हणजे रेडू पिक्चरमध्ये शूटिंग झाली होती इकडे. तर रेडू पिक्चरमधलं गाणं ना देवा काळजी रे, त्या हय केलं आहे ना, तर हैली शूटिंग आहे आमच्या या आमच्या वायंगणी बौद्धवाडी येथील.
हा हा हा, हेच केलं इथे. होय होय. राजेश्वर.
इकडे शूटिंग आहे, या पुलावरची शूटिंग आहे, तिकडे पण शूटिंग आहे, संपूर्ण शूटिंग आहे ना.
संपूर्ण संपूर्ण. हा, नाक्यापर्यंत.
रापणीची पण शूटिंग आहेच होती ना
हा, नाक्यापर्यंत.
नाक्यापर्यंत ना. बघा मंडळी, कोण म्हणता कोकणात काय नाही, सगळं आमच्या कोकणात, होय की नाही?
होय होय.
मग फक्त आमच्या कोकणाचा आस्वाद घेऊ केव्हा येवा कोकण आपलं तसं. भेटाय मग, चला बाय बाय.
भात शेती होती ती भात शेतीपासून संपूर्ण फोटो काढले येईल या.
पेपरात दिला ना,
हा, होय होय. आणि त्या हयसून त्यापर्यंत ना त्यांनी ते हे लावलं त्यांनी कॅमेरे सगळे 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 सगळे.
हां सगळीकडे कॅमेरा लावले होते,
हां हां. आणि बैलगाडी सुद्धा भूत मिळालेली आहे खडेवाटचे.
होय काय?
हा, दोन. हे संपूर्ण इथलं व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत गेलेले आहे.
हां होय ना, इरल्यापर्यंत.
तुमच्यापर्यंत गेलेले आहे. हां हां, इरल्यापर्यंत.
होय होय
त्या कलमाची बागेतून वरतून ती पोरगी एक डॅन्सर करते.
होय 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 होय.
हां हां, ते सगळ्या ह्याच्यात.
तर मंडळी हे बघा, हे रेडू फिल्मची ही शूटिंग ज्यावेळी होती त्यावेळी काका होते त्यावेळी, तर ते त्यांचा अनुभव सांगतात. आता तुम्हाला कसा वाटला?
हा, अजून चांगला चांगला.
होय ना, सगळीजणं यायची,
हा, सगळे आमच्या गावातली सगळी लोकं येऊन बघायची.
होय ना.
हा, संपूर्ण आमच्या गावातली लोकं येऊन बघायची.
अच्छा,
हा.
छान छान, मस्त मंडळी. आणि हा देवस्थान हा जागरूक.
हां, चालेल. हां, राजाराम नाव त्याचा.
हां
ह्या देवाचा की ना राजाराम नाव.
अच्छा
हां.
अच्छा, राजग्याचं स्थान म्हणतात.
हां, हे
अच्छा,
आणि त्या देवाला सुद्धा काढल्याने काय म्हणून सांगतात की ना, ते ह्याच देवाची काळजी पण सांगल्या, देवाक काळजी ती.
हां
हा हा, हेच व्हिडिओ केलेलं आहे.
अच्छा, वा खरंच. आता ह्या नवीनच आमका समजला.
हां
अच्छा, मग हय येऊन ज्यावेळी त्यांनी इथं हे सगळं ऐकल्यानी कथा, त्यावेळी सांगितल्यानी देवाक काळजी.
हां हां. त्या देवा.
म्हणजे हय येऊन ज्यावेळी बोलले मंडळीला बघतोच तुम्ही, या ठिकाणी येऊन ज्यावेळी ह्या राजग्याचं देवस्थाना जागरूक इथे येऊन ज्यावेळी त्यांनी सांगितले देवाक काळजी, त्यावेळी गाणं
हां हां, केल्याने.
केल्यानी या देवाक काळजी रे.
हां.
Thank you, thank you काका. तुमचं नाव काय?
हां, शिवाप्पा वायंगणकर.
शिवाप्पा वायंगणकर. खरंच खूप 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 धन्यवाद काकांनो, तुम्ही चांगली माहिती दिलात.
बरं या. हां.
Thank you very much, thank you very much. मंडळी बघितलात, म्हणजेच रेडू पिक्चरची शूटिंग असतानाची ह्यो परिसर आहे आमच्या इकडचो, तुमका दाखवले मी, vayanganoboudhavadi येथे असे मी. तर त्यानिमित्तान जर देवाक काळजी रे ह्या गाणा जर झाला तर त्या देवाक काळजी रे ह्या गाण्याची शूटिंग इथे झाली. मुळात पिक्चरची शूटिंग बऱ्याच ह्या इकडच्या परिसरात झाली, अगदी हडीपर्यंत आणि तिकडे आमच्या हिरलेवाडीपर्यंत थोडीफार झाली होती. आणि सांगायची गोष्ट म्हणजे अशी की देवाक काळजी रे ह्या गाण्याची सुरुवात, देवाक काळजी रे, ती ह्या इकडे म्हणजे ज्यावेळी त्यांका इकडच्या ह्या देवस्थानाची माहिती सांगितल्यानी ग्रामस्थांनी इकडच्या, त्यावेळी देवाक काळजी रे असा शब्द लिहिला तेव्हा ह्या गाणं लिहिला हे काका सांगतात. सो नोंद घ्यावा या गोष्टीची, खूप छान हा. व्हिडिओ कशी वाटली छोटी कडे तुम्ही सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट केल्याशिवाय राहा नको. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.